संकेश्‍वर- बांदा महामार्गावरील मुत्नाळ गावच्या हद्दीत हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज आहे. या हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करण्यासाठी महामार्ग ओलांडावा लागतोय. त्यातून अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं SD high school समोर या महामार्गावर पादचारी पूल बांधण्याची मागणी मनसेनं केली आहे. गडहिंग्लजपासून 11 किलोमीटर अंतरावर कर्नाटक हद्दीलगत मुत्नाळ हे गाव आहे. या गावात SD high school आणि ज्युनियर कॉलेज आहे. आजूबाजूच्या अनेक गावातील आणि सीमा भागातील विद्यार्थी शिक्षणासाठी या ठिकाणी येतात. पण या शाळेची इमारत राष्ट्रीय महामार्गालगत आहे. शाळा भरण्याच्या वेळी आणि शाळा सुटण्याच्या वेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी महामार्ग ओलांडताना दिसतात. या महामार्गावर वाहनांची वर्दळ कायम असते. त्यामुळे या ठिकाणी अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. विद्यार्थ्यांना असणारा धोका ओळखून त्या ठिकाणी पादचारी पूल बांधण्याची गरज आहे. तसंच महामार्गावर दिशादर्शक फलक लावणं आवश्यक आहे. मनसेच्या वतीनं राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलं, पण प्रशासनानं त्याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या कार्यालयाला टाळ ठोकण्याचा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी दिलाय.